महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त खालापूर तालुक्यात 16 कोटींच्या जलसंधारण प्रकल्पाचे भूमिपूजन संपन्न. शिवसेनेचे मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय व कार्यक्षम उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त राज्य सरकारच्या राज्य सरोवर संवर्धन योजनेअंतर्गत रायगड जिल्हा परिषद लघु पाटबंधारे विभाग कर्जत या विभागाच्या माध्यमातून खालापूर तालुक्यात 16 कोटी रुपये खर्चून जलसंधारण प्रकल्पाचे भूमिपूजन आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते संपन्न झाले. रविवार दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी कर्जत विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडला. खानाव, खरिवली, गोहे, गोरठण, होराले, परखंदे, वावोशी आणि वडवल या गावांमध्ये सदर योजनेमुळे तलावांचे पुनर्जीवन होऊन गावांमध्ये पर्यावरण स्थळ विकसित होणार आहे. त्यामुळे गावच्या आणि तालुक्याच्या लौकिकातही भर पडणार असल्याचे स्थानिकातही बोलले जात आहे. त्यामुळे स्थानिक नागरिक, शेतकरी व ग्रामस्थांना मोठा दिलासा मिळणार असून भूगर्भातील पाण्याचा साठा देखील भविष्यात वाढला जाणार आहे. या कार्यक्रमात शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज संपूर्ण खालापूर तालुक्यातील तलावांचं सुशोभीकरण करण्यासाठी राज्य सरोवर योजनेतून जवळजवळ 16 ते 18 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून घेण्यात आलेला होता. राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून हा निधी उपलब्ध झालेला आणि आज म्हणून संपूर्ण खालापूर तालुक्यामध्ये या तलावांचं भूमिपूजन होत असताना आज राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून आज या कार्यक्रमाचं आयोजन संपूर्ण खालापूर तालुक्यामध्ये करण्यात आलेलं होतं. आज जवळजवळ हे आठवा तलाव आहे. या तलावाचं आज या ठिकाणी भूमिपूजन करण्यात येत आहे. या वडवल गावातील या तलावाचं सुशोभीकरण करण्यासंदर्भात या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. तसेच वडवल गावातील वाघजाई मातेच्या चरणी माझ्या सगळ्या ग्रामस्थांनी जो नवस या ठिकाणी या ग्रामस्थांनी या मतदारसंघाचा पुन्हा एकदा शिवसेनेचा आमदार व्हावा या दृष्टीने सुद्धा या ग्रामस्थांनी नवस केलेला होता. तो सुद्धा वाघजाई मातेच्या चरणी आम्ही त्या ठिकाणी सगळे नतमस्तक होऊन देवीची आईची त्या ठिकाणी ओटी भरून तो नवस आम्ही एकत्रपणे त्या ठिकाणी आज केलेला आहे. त्यानंतर आज वडवल ग्रामपंचायतीचे सरपंच यांचासुद्धा आज वाढदिवस आहे. याचेसुद्धा औचित्य साधून आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आज या ठिकाणी सुंदर असं या तलावासंदर्भात नव्याने याचं खोलीकरण होऊन, नव्याने याचं सुशोभीकरण होऊन या ठिकाणी हा तलाव बांधण्यात येणार आहे. या तलावाच्या माध्यमातून गणपती घाट असेल, सुशोभीकरण असेल, तसेच या परिसराची पाण्याचा प्रश्न जरी असेल तर या प्रश्नासंदर्भात हा तलाव ग्रामस्थांसाठी हे काम अतिशय चांगलं होईल. आणि या संदर्भात संपूर्ण खालापूर तालुक्यातील जवळजवळ 11 तलावांचं आज भूमिपूजन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. लवकरच हे काम पूर्ण करून याचा लोकार्पण सोहळा संपन्न होईल.